मला असं वाटतं की पहिल्यांदा तर शाही स्नान बंद झालेलं आहे. आता फक्त अमृत स्नान होतं, आता शाही स्नान होत नाही. आणि हे अमृत स्नान अत्यंत महत्त्वाचं आहे. पालकमंत्र्याचा आणि त्याचा काय संबंध येतो? अमृत स्नान हे लाखो वर्षापासून चाललेलं आहे. पालकमंत्री जातात येतात राहतात, काही अडलं आहे का? त्यामुळे काही काळजी करू नका. कुंभमंत्री आहेत ते सगळं करतील, सोबत बाकीचे आमचे मंत्री आहेत. या जिल्ह्यामध्ये गिरीश भाऊ कुंभमंत्री म्हणून काम पाहतात, आमचे दादा भुसे आहेत, आमचे नरहरी झिरवळ आहेत, भुजबळ साहेब आहेत, आणि कमी पडलो तर आम्ही पण आहोतच ना. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका, याच्यामध्ये कुठलंही राजकारण आणू नका. आपला हा धार्मिक आणि सांस्कृतिक अशा प्रकारचं हे पर्व आहे.
भाऊ, खरं तर.